हा महाडचा सत्याग्रह झाला, मनुस्मृती दहन झाली. त्याच्यानंतर एक आणखी घटना आहे की त्या काळामध्ये मंदिर प्रवेश सत्याग्रह झाले, जसं की काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह झाला. त्यानंतर अशा प्रकारे देशामध्ये पुष्कळसे जे सत्याग्रह होत गेले मंदिर प्रवेश करण्याकरिता. अंबादेवी मंदिर प्रवेश सत्याग्रह आहे, पार्वती मंदिर सत्या सत्याग्रह आहे. तर तसंच त्या ठिकाणी त्या काळामध्ये काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह फार फेमस झाला होता. तर महत्त्वाचे म्हणजे असं आहे की एक अस्पृश्य जो व्यक्ती आहे त्याला तो हिंदू समाजाचा घटक आहे. तुम्ही म्हणता की हिंदू समाजाचा घटक आहे आणि आणि तुम्ही हिंदू समाजाच्या मंदिरामध्ये, हिंदू देवाचे जे मंदिर आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्याला एंट्रीसुद्धा करून नाही देऊन राहिले आहेत, त्याला प्रवेश नाही देऊ करून देऊन राहिले आहे. मग तुम्ही कसे म्हणून राहिले की तो हिंदू समाजाचा घटक आहे म्हणून? हां, बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणणे होते, तेच सांगायचे उद्देश होते की आम्ही मंदिरामध्ये गेल्याने हा जो देव आहे काही भ्रष्ट होणं होत नाही वा, आणि मंदिरा मंदिरामध्ये गेल्याने काही भ्रष्ट होत नाही. आणि त्यांना सर्वांना जर तुम्ही हिंदू समाजाचे घटक आहे तर सर्वांना एक प्रकारे माणुसकीची वागणूक मिळायला हवी. तर जो काळाराम मंदिर सव सत्याग्रह आहे तो एकोणीसशे तीसमध्ये करण्यात आला होता. त्यामध्ये सर्व जे सर्व जे सहकारी होते बाबासाहेब आंबेडकरांचे आणि देशातून वगैरे जे सहकारी आले होते ते मंदिर प्रवेशासाठी करण्यात आले होते. त्याच्यामध्ये एक असते की रथ म्हणून रथ, तर रथमध्ये काय असते की स्पृश्य आणि असं ठरवण्यात आले होते त्याच्या अगोदर की रथ जो स्पृश्य आणि अस्पृश्य हे दोन्ही मिळून सामोर घेऊन जातील अशातली प्रक्रिया होती. परंतु काय झालं की जो रथाची जी प्रक्रिया स्पृश्य वर्णांनी आपल्या त्यांना न देता, अस्पृश्य वर्णा वर्गांना न देता ते स्वतःच्या खिचत राहिले. पण जेव्हा अस्पृश्य वर्ग त्याच्याकडे गेले रथ पकडण्याकरिता, अस्पृश्य वर्गाने त्यांच्यावर तर हिंसाचार केला आणि अस्पृश्य वर्ग हा त्याच्या प्रयत्नात होता की बी तो सुद्धा त्या रथयात्रेला घेऊन जाईल बाबा म्हणून. तर त्यांनी हिंसाचार जो सुरू केल्यामुळे लाठीचार्ज, दगडधोंडे असे स्पृश्य वर्गाकडून अस्पृश्य वर्गावरती हल्ला केले हल्ला केले. तर तर अशा प्रकारे जो तुम्ही विचार करू शकता की एक जो स्पृश्य समाज आहे तो म्हणजे आपल्या आपल्याच हिंदू समाजातील बांधवांना कशा प्रकारे तो वागवीत होता. म्हणजे एकतर हिंदू समाजाचा घटक आहे आणि तुम्ही त्या हिंदू धर्माच्याच मंदिरामध्ये प्रवेश देऊन नाही राहिले. तर अशा प्रकारची जी स्थिती होती ती फार म्हणजे त्या काळामध्ये फार म्हणजे एक विकृत परिस्थिती होती धर्माची, जे म्हणजे तिथल्या ज्या समाजवर्गांनी अस्पृश्यावर तर लादलेली होती त्यांना निर्बंध कडक ते ठीक करण्यात आले होते. तर हा जो म काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह आहे हा एकोणीसशे तीसपासून पूर्ण पाच वर्षापर्यंत चालला. ठीक आहे, पण पाच वर्षापर्यंत चालल्यानंतर सुद्धा त्या स्पृश्य समाजाची मानसिकता बदललेली नाही. बघा, असं आहे की त्या पाच वर्षापर्यंत हा संघर्ष चालू राहिला की मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठीच्या. तर बाबासाहेब आंबेडकर या काळामध्ये गोलमेज परिषदेमध्ये सुद्धा गेले होते. एकोणीसशे तीसची घटना येते, तर गोलमेज परिषदेमध्ये सुद्धा गेले होते. पण त्यामध्ये दुसरे जे सहकारी होते दादासाहेब गायकवाड वगैरे, त्यांनी मिळून त्यांनी आपल्या सहकारासमेत हे आंदोलन सुरू ठेवले.
कुसुमाग्रज जे होते, कुसुमाग्रजसुद्धा याच्यामध्ये स सामील झाले होते. त्यांनीसुद्धा आपल्या कवितेचे जे स्टार्टिंग आहे ते याच्यापासून सुरू केली होती. तर अशा प्रकारची परिस्थिती चालली, परंतु पाच वर्ष चालल्यानंतर याच्यामध्ये यश काही येताना दिसत नव्हते. तर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते की भाई आता हे जाऊ द्या, हे जे हिंदू समाज आहे यांचे काही मन परिवर्तन होऊन नाही राहिलेलं आहे, ठीक आहे. तर आपलावाला जो मेन उद्देश आहे की आपण आपण मंदिरात प्रवेश केल्याने आपल्याला देव भेटेल अशातला काही भाग नाही. जसे याच्या प्रकारे जे तुम्ही जे कुत्रे मांजरे हे जे काम होतात, तर जे मंदिरात जातात तर ते काय देव माणूस बनून येतात का वापस परत येतात का, असातला काही भाग नाही. आता आम्हाला आम्ही जाऊनसनी काय म्हणतात त्याच्यामध्ये आम्ही आम्हाला का देव प्राप्ती होईल या आमचे काही असे पूर्ण जे उद्धार होईल अशातला भाग नाही आहे. पण आम्ही एक मनुष्य हो आहोत आणि मनुष्य असल्याने आम्ही तिथे गेल्यानंतर तुमचा देव भ्रष्ट होणार नाही आहे. हां, तर ही जी माणुसकीची वागणूक आहे हे सर्वांना मिळायला हवी, ठीक आहे. तर या कारणाने या कारणाने ती म म्हणजे मनुष्याच्या माणुसकीच्या आणि एक म्हणजे सर्व समाजामध्ये एक एकरूपता येण्यासाठी हा मंदिर प्रवेश सत्याग्रह होता. परंतु तो सुद्धा या पूर्ण काळामध्ये सफल होऊ शकला नाही आणि जेव्हा स्वातंत्र्य झाल्यानंतरच मग ते मंदिर प्रवेश मंदिर मंदिरात प्रवेश सर्व समाजांना अस्पृश्य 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 समाजांना सुरू झाले. तर अशा प्रकारे हे अशी व्यवस्था त्या काळामध्ये घडत होती. अशी जी हीनभावना समाजामध्ये होती या कारणाने हा जो अस्पृश्य वर्ग हा हिंदू समाजापासून दुरावलेला होता.